दिवाळी म्हटलं की फराळाला सुरुवात होते ती गोडाच्याच पदार्थांनी. तर आज आपण अगदी परफेक्ट प्रमाणात बालुशाही कशी करायची ते बघणार आहोत. अतिशय सोपी अशी ही रेसिपी आहे. एकदा ही बालुशाही आपण जर घरी बनवली ना तर बाहेरची आपण आणायचं विसरून जाऊ, इतकी ही छान बनते. बालुशाही घरी बनवायला जर अवघड वाटत असेल ना तर या पद्धतीने एकदा बालुशाही करून बघा, अगदी मार्केटसारखीच ही बालुशाही होते. तर इथे बघा अगदी बाहेर मिळते ना तशीच बालुशाही तयार झालेली आहे आणि रंग देखील सुरेख आलेला आहे बालुशाहीला. आता इथे बालुशाही बनवण्यासाठी मी अडीचशे ग्रॅम इतका मैदा घेतलेला आहे. आता त्यामध्ये असा खड्डा करायचा आणि यामध्ये आपल्याला पातळ असं तूप घालायचं आहे. तीस एम एल इतकं मी तूप घेतलेलं आहे. त्यातच आपल्याला दोन टेबलस्पून इतकं दही घालायचं आहे. इथे आपल्याला अर्धा टीस्पून आणि वन एट टीस्पून इतकी बेकिंग पावडर घालायची आहे. आता हे आधी आपल्याला हलक्या हातानंच सगळं मिक्स करून घ्यायचं. अगदी हलक्या हातानंच करायचं आहे, खूप काही आपल्याला मळून वगैरे घ्यायचं नाही. आणि नंतर थोडं थोडं करून पाणी घालायचं. इथे मी अर्धा ग्लास इतकं पाणी घेतलेलं आहे. आता ते आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आणि हे फक्त आपल्याला पीठ एकत्र करून घ्यायचं आहे, खूप काही असं मळायचं नाही. जे पीठ आहे ना आपल्याला खूप जास्त असं काही मळायचं नाही, फक्त आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. आणि बालुशाही करताना आपल्याला अगदी असंच पीठ लागतं, खूप काही जास्त मळावं लागत नाही. आता इथे बघा अर्धा ग्लास पाणी घेतलं होतं, त्यातलं हे थोडंसं पाणी उरलेलं आहे. पाण्याचं जे प्रमाण आहे ना ते डिपेंड करतं तुमच्या दहीवर. आता हे जे पीठ आहे ना हे आपल्याला दहा मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे. आता पीठ एक दहा मिनिटं मुरतंय तोपर्यंत आपण साखरेचा पाक तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एक कप साखर घ्यायची आहे आणि अर्धा कप आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर बालुशाहीसाठी आपल्याला एक तारी पाक असा करायचा आहे. इथे बघा आता साखर पूर्णपणे विरघळली आहे. आता यामध्ये आपल्याला केसरचं पाणी घालायचं आहे, त्यामुळे बालुशाहीला आहे ना छान कलर येईल. आता पूर्णपणे हे विरघळून घ्यायचं आहे. आता यामध्ये पाव चमचा इतकी वेलची पूड घालायची आहे आणि परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं.
आता इथे बघा, एकतारी पाक जरी लक्षात येत नसेल ना कसं करायचा, तरी काय करायचं, असं थोडंसं घेऊन बघायचं. चिकट जर लागत असेल ना हाताला तर इथे गॅस बंद करून द्यायचा. इथे बघा आता हा पाक झालेला आहे. आता मी गॅस बंद करणार आहे. तर इथे बघा आता बालुशाहीसाठी आपला हा साखरेचा पाक तयार झालेला आहे. तर आता इथे बघा पीठ भिजवून दहा मिनिटं झालेली आहेत. आता हे जे पीठ आहे ना ते काय करायचं, असं एकावर एक ठेवायचं, अगदी हलक्या हातानेच करायचं आहे. आणि हे आपल्याला एक चार ते पाच वेळा असं करायचं, म्हणजे बालुशाहीला लेअरिंग जे आहे ना ते खूप छान येते. अगदी बाहेर मिळते ना तशीच बालुशाही होते. त्यामुळे हे अगदी हलक्या हाताने करायचं, खूप काही मिक्स करायचं नाही. असं तोडायचं, एकावर एक ठेवायचं. हे जे आहे ना आपल्याला चार ते पाच वेळा असं करायचं आहे.
इथे बघा बालुशाहीसाठी आपल्याला अगदी असंच पीठ हवं आहे, म्हणजे बालुशाही आपली छान बनते.
आता हे पीठ असं गोळा करून घ्यायचं. या पिठाचे आपल्याला छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आहेत. अगदी हलक्या हातानेच करायचं आहे, खूप काही जोर लावायचा नाही. असं गोल केल्यानंतर मध्ये आपल्याला होल पाडायचा आहे. ती खालपर्यंत आपल्याला इथे होल पाडून घ्यायचं, म्हणजे बालुशाही जी आहे ना ती आतपर्यंत छान तळली जाते.
इथे बघा अगदी अशीच अनइवन बालुशाही आपल्याला हवी आहे.
इथे बघा अशाच पद्धतीची आपल्याला बालुशाही हवी आहे. आता अजून एक मी करून दाखवते. अगदी हलक्या हाताने जसं गोल करून घ्यायचं आहे. बोटाने जमत नसेल ना होल करायला तर असं लाटण्याने देखील तुम्ही असं होल करून घेऊ शकता, म्हणजे पटकन पण होतं ते. इथे बघा सगळ्या बालुशाही आता याच पद्धतीने करून घ्यायच्या आहेत. तर आता इथे बघा सगळ्या बालुशाही करून झालेल्या आहेत. बालुशाही करायला वेळ लागत नाही, मात्र बालुशाही तळायला भरपूर असा वेळ लागतो. तर आता इथे बघा तेल चांगलं असं गरम करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि नंतरच मग या बालुशाही या तेलामध्ये आपल्याला घालायच्या आहेत. खूप असं गरम तेलामध्ये बालुशाही अजिबात घालू नका, अगदी मंद गॅसवरच आपल्याला या बालुशाही तळून घ्यायच्या आहेत. आता इथे मी गॅस बंद करते आणि बालुशाही तळताना आपल्याला अशी पसरटच कढई घ्यायची आहे.
आणि एकाच वेळेस आपल्याला बसतील एवढ्याच बालुशाही घालायच्या आहेत, खूप अशा बालुशाही घालायच्या नाहीत. त्या बसतील तेवढ्या मी बालुशाही यामध्ये घालून घेणार आहे. गॅस इथे आपला बंदच आहे. आता गॅस जो आहे आपल्याला चालू करायचा आहे आणि अगदी मंद गॅसवरती या बालुशाही आपल्याला तळून घ्यायच्या आहे. आता याला चमचा वगैरे अजिबात लावायचा नाही, पूर्णपणे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर आता इथे बघा दोन मिनिटांनंतर बालुशाही कशा वरती यायला लागलेल्या आहेत. इथे आपल्याला गॅसची आच मंदच ठेवायची आहे, कुठेही गॅस जोरात वगैरे करायचा नाही. गॅसची आच जर आपण जोरात केली ना बालुशाही वरनं पटकन होतील, पण आतून मात्र त्या कच्च्याच राहतील, त्यामुळे मंद गॅसवरच बालुशाही आपल्याला तळायची आहे. इथे बघा आता जवळजवळ वीस ते पंचवीस मिनिटं या बालुशाही तळायला मला लागलेला आहे आणि बालुशाहीला छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. तर आता इथे बघा बालुशाहीला अशी जेव्हा क्रॅक जातात ना तेव्हा समजायचं तुमची बालुशाही परफेक्ट झालेली आहे. तर या बालुशाही आपण काढून घेऊ. या बालुशाही मी काढून घेते. थोड्याशा थंड झाल्या ना की मग आपल्याला कोमट पाकामध्ये घालायच्या आहेत. मस्त अशा बालुशाही झालेल्या आहेत. आता या ज्या राहिलेल्या बालुशाही आहेत त्या देखील मी तळून घेते. गॅसची आच मंदच ठेवायची आहे. तर इथे बघा बालुशाही बऱ्यापैकी थंड झालेल्या आहेत आणि साखरेचा जो पाक आहे ना तो आपल्याला थोडासा कोमट लागणार आहे. आता या बालुशाही या पाकामध्ये घालून घ्यायच्या, म्हणजे पाक जो आहे ना तो आतपर्यंत जातो. आता या बालुशाही आपल्याला पाकामध्ये अशाच मुरू द्यायच्या आहेत थोडा वेळ, म्हणजे पाक छान आतमध्ये जातो. इथे आपली बालुशाही तयार आहे. तुम्हाला ही बालुशाहीची रेसिपी कशी वाटली एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा पद्धतीने एकदा बालुशाही करून बघा. अगदी योग्य प्रमाणात ही बालुशाही झालेली आहे.